भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे त्वं भवानी सहितं नमामि. सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
धाराशिवच्या उमरगा शहरातील प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालयात पुस्तक वाचणाऱ्या गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली असून आमदार प्रवीण स्वामी आणि माजी नगराध्यक्ष रजाक अत्तार यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी शिक्षणापासून वंचित असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विषयाला अनुसरून आमदार स्वामी यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सचिन बिद्री यांनी. ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या वतीनं सणवार उत्सवाच्या निमित्तानं विविध उपक्रम राबवून वाचन संस्कृतीचा जागर केला जातो. वाचनालयाच्या वतीनं दरवर्षी गणेश उत्सवात पुस्तक वाचणारा गणपती बसवून समाजात वाचन संस्कृती रुजविण्यासाठी प्रयत्न केले जातात. या गणपतीला पुस्तकांचा प्रसाद मागितला जातो आणि मिळालेली पुस्तके वाचकांसाठी उपलब्ध करून दिली जातात. यंदाही गणपतीला पुस्तकांचा प्रसाद द्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त पुस्तकांचे संकलन होईल आणि मिळालेली पुस्तके वाचकांसाठी उपलब्ध करून देता येतील, असे ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी एन टी व्हीशी बोलताना सांगितलंय.
नेहमी म्हणजे पुस्तक वाचणारा गणपती ही संकल्पना अ, कशी काय सुचली आणि किती वर्ष झाले, काय सांगाल?
आता हे चौथं वर्ष आहे. भारतीय परंपरेमध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये गणपतीला बुद्धीचा देव म्हटलं जातं आणि म्हणून त्याच गणेशोत्सवाच्या माध्यमातून वाचन संस्कृतीचा जागर व्हावा अशा प्रकारची संकल्पना आहे. आणि आमच्या गणपतीला आम्ही पुस्तकं प्रसाद म्हणून लोकांकडून मागतो आणि ही पुस्तकं सार्वजनिकरित्या सगळ्यांना वाचनासाठी उपलब्ध करून देतो, अशी ही संकल्पना आहे.
यावेळी महावीर अण्णा कोराळे, विजयकुमार नागणे, आप्पाराव गायकवाड, शिवकुमार पतके, शैलेश नागणे, संजय सरवदे, ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनचे अध्यक्ष सत्यनारायण जाधव, व्यंकट भालेराव, करीम शेख, राजू बटगिरे, ॲडव्होकेट ख्वाजा शेख, प्रदीप मोरे, ॲडव्होकेट अर्चना जाधव, शबाना उडचणे, किशोर बसगुंडे, कविता साळी आदी उपस्थित होते.
आणि या वाचणाऱ्या गणपतीच्या माध्यमातून, या उत्सवाच्या माध्यमातून या ठिकाणी प्राध्यापक शामराव रघुनाथराव वाच चव्हाण वाचनालयाच्या माध्यमातून वाचन संस्कृती जोपासण्याचा एक जो चांगला प्रयत्न केला आहे, त्या अख्ख्या जगभर जिथं जिथं सोशल मीडिया आहे तिथं याची दखल घेण्यात आलेली आहे. मी आपल्या सर्वांना या निमित्त शुभेच्छा देतो.
अजूनही महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये आणि विशेष करून माझ्या आपल्या उमरगा लोहारा तालुक्यामध्ये बरेच असे विद्यार्थी आहेत शिक्षणापासून वंचित असतात, त्यांच्या हातामध्ये पुस्तक वाचायला तुम्ही कधी देणार?
अगदी अतिशय चांगला प्रश्न आपण विचारला. या ठिकाणी वाचनालयाच्या वतीनं तर हा उपक्रम घेतला जातो. आता आवाहन करण्यात आलेलं आहे की ज्यांच्याकडं वाचून ठेवलेली पुस्तकं आहे, आपल्या संग्रहालयात असणारी पुस्तकं आहेत, मी पुढं आपल्या प्रश्नाकडे येतो, ती पुस्तकं इथं जमा करणे आणि जे समाजामध्ये गरजू विद्यार्थी आहेत, विशेषतः स्पर्धा परीक्षेपासून वंचित असणारे विद्यार्थी, ग्रॅज्युएट जाणारी झालेली मुलं आपल्याला फिरताना दिसत आहेत, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन आणि योग्य पुस्तकं येणाऱ्या माझ्या पाच वर्षाच्या काळामध्ये वाचनालयाच्या माध्यमातून आपण या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची पुस्तकं उपलब्ध करून देऊन एक चांगल्या पद्धतीचा अभ्यासक्रम केंद्राची निर्मिती ॲडव्होकेट शीतलजी चव्हाण आणि त्यांच्या सहकारी आणि आमच्या वतीनं मिळून एक उपक्रम आपण येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत, ज्याचा लाभ या समाजातल्या होतकरू विद्यार्थ्यांना होईल.
नाही नाही माझं माझा प्रश्न तसं नाही सर. हां हां माझा मूळ प्रश्न काय आहे, शिक्षणापासून वंचित असलेले विद्यार्थी जे अजूनही शाळेची पायरी चढू शकले नाहीत, शाळेत येतात पण ते अर्धवट शिक्षण सोडून जातात किंवा त्यांच्या परिस्थितीमुळे ते सोडावं लागतं, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी संकल्पना मांडावी ही,
अगदी अगदी असे जर समाजामध्ये शिक्षणापासून वंचित आणि समाजापासून उपेक्षित जर विद्यार्थी असतील तर आपण सगळ्यांनी मिळून ते आपल्या लक्षात आणून द्यावं.
कारण तुम्ही पण एक शिक्षक, मुख्याध्यापक.
आम्ही त्यांना अभ्यासासाठी किंवा त्यांच्या शैक्षणिक उन्नतीसाठी नक्की मदत करू.
शेवटचा प्रश्न असा सर, आज सहजासहजी वावरत असताना शहरामध्ये असं दिसून येतं की इयत्ता चौथीपासून दहावीच्या विद्यार्थ्यामध्ये व्यसनाधीनता आणि गुंड प्रवृत्ती ही वाढताना दिसून येते, यावरही आपण काही
यावर आपण फक्त समाज माध्यमावर चर्चा करून भागणार नाही, तर यावर पालकांचं प्रबोधन अतिशय महत्त्वाचं आहे. आपला विद्यार्थी शहरात जातो म्हणजे नेमका काय, याच्यापूर्वी आपण देखील माझ्याशी चर्चा केलेली होती, त्या विद्यार्थ्यांचं प्रबोधन शाळा आणि महाविद्यालयाच्या मार्फत व्हावं आणि त्यांच्या पालकाचं प्रबोधन आपल्यासारख्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून व्हावं आणि आपण तसा प्रयत्न यापुढे करूयात आणि या प्रयत्नांना आळा घालूयात.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.